श्रावण सुरू आहे, नॉनव्हेज खायची इच्छा झाली आहे तर ही रेसिपी नक्की पहा. त्यासाठी सोयाबीनमध्ये गरम पाणी ओतून 15 मिनिटे असंच भिजण्यास ठेवून दिलं. 15 मिनिटानंतर सोयाबीन म्हणजे सोयावडी 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर कढईमध्ये तेल गरम झाल्यावर जिरे मोहरी फुलली की याच्यात अगदी बारीक चिरलेला कांदा बदामी कलरवरती तळून घ्यायचा. कांदा भाजत आल्यावर याच्यात खडे मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद पूड, नंतर 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा धणेपूड, 2 चमचे तिखट घालून मसाला तेलात चांगला परतल्यावर याच्यात सोयावडी घातली. नंतर ओलं खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबिरीची पेस्ट घालायची आणि चांगलं परतून वरती झाकण लावून मिनिटभर वाफलवून घ्यायचं. मिनिटानंतर आवश्यकतेनुसार गरम पाणी ओता, चवीनुसार मीठ, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून वरती झाकण लावायचं आणि 15 मिनिटे भाजी शिजवून घ्यायची. हे पहा, खूप छान कमी साहित्यात पण टेस्टी अशी सोयाबीनची भाजी बनवून तयार झाली. अगदी चिकन मटणालाही मागे सारील अशी टेस्टी भाजी बनली आहे. तुम्हाला नॉनव्हेज खायची इच्छा होत असेल तर ही भाजी नक्की बनवून पहा. अगदी तामझाम न करता घरच्या साहित्यात रुचकर भाजी बनवून तयार होते. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.